श्रीगणेश सहकारी दूध संस्था, कसबा सातवे, तालुका पन्हाळा, जिल्हा Kolhapur या संस्थेच्या वतीने अध्यक्ष अंकुश ज्ञानदेव सावंत, उपाध्यक्ष तानाजी बाबूराव शिपुगडे यांच्या मार्गदर्शनातून दूध उत्पादक सभासदांना भेटवस्तू स्वरूपात दीपावली साहित्य व भेटवस्तू वाटप करण्यात आले व फरक बिलापोटी 6,15,000 रुपये संस्था बक्षीस स्वरूपात 3,80,000 रुपये, दीपावली ठेव रक्कम 4,86,000 रुपये असे एकूण 14,81,000 रुपये दूध उत्पादक सभासदांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आले. सदर कार्यक्रमास उपस्थिती उत्पादक सभासद सौ वंदना राजाराम चव्हाण, सौ रोहिणी प्रकाश गोरड, सौ रंजना सावंत अनंत सावंत, सौ शोभा महादेव सावंत, सौ भारती कृष्णात शेलार, संदीप निकम, विष्णू शेलार, शिवाजी सावंत, उमेश आंबरे, किरण काळे व इतर उत्पादक व कर्मचारी उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊ सोगोरड. संपर्क 9765728337.